तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात S T Shreyash status. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहे घरी आणि आपल्याला जायचं आहे बाहेर, शिवतीर्थ पाहायला जायचं आहे आज. तर चला आपण तिकडे जाऊया. आणि त्या अगोदर आपलं मेकअपचं सामान संपलं होतं, मी आंघोळ पण करायची आहे, तर आपण घेऊन येऊ. तेलाची बॉटल आणायची आपल्याला, पावडरचा डबा आणायचा आहे आणि बरंच एक दोन आयटम आणायचे आहे. तर चला आपण ते घेऊन येऊ.
फॉर्म भरे तो ये जो महीने के नीचे तो वो कटेंगे बोले, लेकिन
तर मित्रांनो, आपण हे खायचं घेतलं आहे थोडं, तेल, पावडर, विठोबा मंजनची पुडी, शॅम्पू, एवढं सगळं घेतलेलं आहे. तर मित्रांनो, दुकानातून मेकअपचं सामान वगैरे आणलं आपण आणि आता मी करणार आहे आंघोळ. तर चला आंघोळ केल्यावर भेटूया. तुम्ही या साईडला पाहू शकता, तेलाची बॉटल आणली, पावडरचा डबा आणला, डव शॅम्पू जी जिलेटचं, आणि खाली डबे खाली डबेच हातात ये निसते, मग काय घेऊन यावं म्हणलं, आणला मग डबा. तर चला आंघोळ केल्यावर भेटूया. तुम्ही पाहू शकता काच कसा आहे आपला. तर मित्रांनो, थोडीशी साफसफाई करून घेतली घराची, थोडा कचरा दिसत होता आणि जागोजागी लावून घेतला. आपण आता नंतर जेवण करून घेतो, पहिले डबा आलेला आहे. मित्र, जेवण वगैरे झालेलं आहे. चला आपण आता जाऊया मंदिरामध्ये. चला मंदिर दाखवतो तुम्हाला, आपल्या सोसायटीमधलं बजरंगबलीचं मंदिर आहे. तुम्हाला माहितीच असेल, ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, मिनी ब्लॉगमध्ये. तर चला आपण मंदिरात जाऊया. तर मित्र, आपण तोडत तोडत आलतो फुलं. तर हे पाहू शकता गुलाबाचे फुलं आहे. हे बघा किती सुंदर असं फुल आहे गुलाबाचं, सुंदर असं फुललेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं माशी पण आहे त्याच्यात, खूप छान असं आहे. इकडे सुद्धा आहे फुलं, लाग तोडली मी आत्ताच. आता जाऊया आपण फुलं तोडून मंदिरामध्ये. तर मित्र, आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता मंदिर, चप्पल वगैरे काढली, असं काहीचं मंदिर आहे. आज काय आहे इथे?
कुठे चालूच चालणार बघ.
इथे काल झाला का? काय होतं?
वर्धापन दिन होता.
हा, वर्धापन दिन होता ना.
कुठं राहतो तू?
हम्म?
तू कुठं राहतो मग?
इथेच राहतो.
काल आला नाही संध्याकाळी इकडे मग? प्रसाद होता इथं मस्त छान.
नाही, बा बाहेर गावी गेलतो मी.
हा, मस्त मोठी पूजा होती हनुमानजीची.
हम्म, हम्म. मित्रांनो, अशी काहीचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. वर्धापन दिन असल्याच्यानं सजवण्यात आलं होतं. गेटला कुलूप लावून असल्यामुळं आपण जाऊ शकलो नाही. तर चला आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. तर मित्रांनो, गेटले लावलं कुलूप आणि आपले के टी एम घेऊन निघालो आपण. तर जाऊया पाहू काय होते. तर आपल्याला समोर काहीच माहीत नाही काय होणार आहे काय नाही होणार आहे, त्याच्यामुळं ब्लॉगपर्यंत शेवटपर्यंत नक्की राहा. तुम्ही चॅनल नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. तर चला भेटूया समोर ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या केटीएममध्ये हवा भरणं चालू आहे. पुढच्या जाग्यात भरलेली आहे आणि मागच्या जागात पण भरलेली आहे. तुम्ही बघू शकता भरत आहे. पाहिजे फुटला नाही पाहिजे. हां,
आवाज निघालाच पाहिजे येते ना, नवीन येते, जुनाच आहे.
तर मित्रांनो, आपण के टी एम केली पार्क आणि आपण पोहोचलो लोकेशनवरती. तुम्ही पाहू शकता शिवतीर्थ आणि या साईडला नाट्यगृह आहे, हे तुम्ही पाहून राहिले. तर मित्रांनो, बाहेरून काही असं आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा हे आहे. आतमधून याच्यापेक्षा पण सुंदर आहे. तुम्ही या साईडला पाहू शकता तबला पेटी वाजवताना संगीत या टाईप आहे. या साईडला पण आहे आणि दोन हे पहेरे करू आहे शैनाई वाजवताना, याला शैनाईच म्हणते ना, कमेंट करून नक्की सांगा. हे तुम्ही पाहू शकता मोठी मूर्ती आहे अशी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे समोरून काही असं आहे. आणि चला आता आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो, हे जुन्या जमान्यात वाजवत नसते का पुंग्या वगैरे, ते तसं ॲटम आहे इथं. तुम्ही चित्र काढलेलं आहे पाहू शकता, हे घंट्या वगैरे आहे आणि आतमध्ये सुद्धा आहे, चित्र वगैरे काढण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे चित्र आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या साईडने एंट्री आहे आणि इथं काही असं आहे, चित्र वगैरे काढण्यात आलेले आहे. या साईडला थोडेसे चित्र राहिलेले आहे आणि आता जाऊया आपण आतमध्ये. खूप सुंदर सुंदर असे चित्र काढण्यात आले आहे, तुम्ही पाहू शकता. याचं उद्घाटन व्हायचंच आहे. या साईडला पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कसं सुंदर असं चित्र आहे. म्हणजे असं प्रत्येक भिंतीवर का असं चित्र काढण्यात आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला खूप छान असं वाटते. तर आले तर ये जा कधी. तर मित्रांनो, तुम्ही आतमधून पाहू शकता लाइटिंग वगैरे आहे, साईडनं पुऱ्या साईडनं पंखे आहे, खालतं अशा खुर्ची आहे जसं आपल्या क्रिकेटमध्ये राहत नाही का त्या टाईप आहे. आणि समोर सोफे लावून आहे. वरतं लाइटिंग सुद्धा पहा किती सुंदर आहे. आणि मी स्टेजवर उभं होतो, तुम्ही वरतं लाईट पाहू शकता. आणि खूप सुंदर अशा जेव्हा एंट्री करतो आपण तिथं पण म्हणतात नाही लाईन लाइटिंग लावून आहे. या साईडनं पण आहे. खूप सुंदर असं दिसून राहिलं होतं. स्टेजवर खूप कचरा होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढला नाही. नाट्यगृहामध्ये प्रत्येक ठिकाणी असे चित्र काढलेले आहेत, त्याच्यामुळं नाट्यगृहामध्ये आल्यासारखं वाटते. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. अशाच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला गुड बाय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आपण आलतो शिवतीर्थच्या साईडला संविधान चौकातनी आहे. चला भेटूया आपण, गुड बाय.